हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
सहा मे वार आहे सोमवार आणि आज आहे स्वामींची पुण्यतिथी. तर आपल्या हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीनही देवांचं विशेष स्थान आणि महत्त्व आहे आणि या देवांचा अंश म्हणजे दत्तात्रय महाराज. दत्तात्रयांचे अनेक अवतार असून त्यापैकी एक म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. तर स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रयांचे पूर्ण अवतार म्हणून आपण ओळखतो आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांना दत्त संप्रदायामध्ये खूप महत्त्व आहे. तर आज स्वामींची पुण्यतिथी आहे आणि पुण्यतिथीनिमित्त तुम्ही संपूर्ण सप्ताहभर स्वामींच्या अनेक सेवा उपासना या केल्या असतीलच. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आज रात्री कापुरासोबत आपल्याला अशी एक वस्तू आपल्या घरामध्ये आवर्जून जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या मनातील प्रत्येक इच्छा हे स्वामी पूर्ण करतील आणि आपल्या आयुष्यामध्ये अशक्य असं काहीच राहणार नाही. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी सहा पासून तर रात्री बारा वाजेपर्यंत कधीही तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्या घरामध्ये आपण संध्याकाळी दिवे लावत असतो, देवांची पूजा करत असतो आणि त्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय केला तर तो अतिशय कारगर असा ठरू शकतो. तर ज्यांना या वेळेमध्ये उपाय करणं शक्य नाही अशांनी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल, कारण आजचा संपूर्ण दिवस हा स्वामींना समर्पित आहे. या दिवशी स्वामींची पुण्यतिथी आहे. आता हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्येच का करायचा आहे? तर पहा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी अडचणी, संकट या येतच असतात. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये थोडीफार संकट, अडचणी या येत असतात. तर ही सर्व संकट, अडचणी दूर व्हावीत आणि आपण यासाठी भरपूर प्रयत्न सुद्धा करत असतो. पण प्रयत्नांसोबतच आपल्याला नशिबाची साथ हवी असते आणि स्वामी हे आपले गुरु आहेत आणि आपल्या गुरूंची कृपा आपल्यावरती असेल, आपल्या घरावरती असेल, तर आपल्या कुटुंबावरती असेल तर आपल्या आयुष्यामध्ये अशक्य असं काहीच राहणार नाही. म्हणूनच आपल्या घरातील अडचणी, संकट दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी असू शकतात. तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, घरामध्ये पैसा स्थिर राहत नसेल, घरामध्ये आजारपण असेल, तर अशा सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय आज स्वामींच्या पुण्यतिथीला करायचा आहे. जेव्हा विशिष्ट तिथींवरती आपण काही उपाय करत असतो तेव्हा त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं.
उपाय जर आपण आजच्या दिवशी केला तर स्वामींची कायम कृपादृष्टी आपल्या घरावरती राहील आणि स्वामींचा सदैव वरद हस्त सुद्धा आपल्या घरावरती राहील. आणि म्हणूनच आज तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे तर तुम्हाला कापूर जाळण्याचं भांड घ्यायचं आहे किंवा मातीची पणती घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. त्या तांदळावरती तुम्हाला पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून तुम्ही भीमसेनी कापूर घ्या. भीमसेनी कापूर हा आपल्या घरामध्ये जाळल्याने त्याचे आपल्याला अनेक प्रकारचे फायदे होत असतात आणि म्हणूनच भीमसेनी कापूर असेल तर तो तुम्ही घ्या. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही इतर कापूर घेतला तरीही चालेल. या पाच कापरांच्या वड्यासोबतच तुम्हाला दोन अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, ज्या लवंगांना फूल असतं अशा लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला यावरती थोडीशी हिंग पावडर सुद्धा टाकायची आहे. हिंग पावडर नसेल हिंगाचा तुकडा सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि आता हा तुम्हाला कापूर कुठे प्रज्वलित करायचा आहे तर तुमच्या देवघरामध्ये स्वामींपुढे तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला नामजप सुरू करायचा आहे. काही वेळ तुम्हाला तिथेच कापूर हा तिथे देवघरासमोर ठेवायचा आहे आणि यानंतर हे कापराचं भांड तुम्हाला उचलायचं आहे. संपूर्ण घरामध्ये तुम्हाला याचा धूर फिरवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती घेऊन जायचं आहे. तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती मधोमध म्हणजे सेंटरला तुम्हाला हे कापराचं भांड ठेवून द्यायचं आहे. उपाय करत असताना तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य दरवाजा उघडून ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला उपाय करायचा आहे. उपाय करण्याच्या आधी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील दोष अडचणी या निघून जातात आणि आपल्या मनातील इच्छाही पूर्ण होत असते. आपल्या आयुष्यामध्ये अशक्य असं काहीच राहत नाही आणि जेव्हा तुम्ही उपाय करत असता तेव्हा स्वामींना आवर्जून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी संकट सर्व दूर जाण्यासाठी तुम्हाला हा उपाय आज करायचा आहे. आता कापूर जळल्यानंतर जे तांदूळ आहे तर त्याचं काय करायचं आहे तर ते तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकू शकता किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये सुद्धा टाकलं तरीही चालेल. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून जोडवात घालायची आहे. शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल घातलं तरीही चालेल. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला असणाऱ्या उमराच्या झाडाखाली हा दिवा नेऊन लावायचा आहे. औदुंबराच्या वृक्षाखाली सुद्धा स्वामींचा वास असतो आणि या वृक्षामध्ये अनेक देवी देवतांचे वास असतात आणि म्हणून आज या झाडाची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्व आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे औदुंबराचं किंवा उमराचं झाड असेल तिथे जाऊन तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर या वृक्षाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या नामाचा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला स्वामींकडे तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती इच्छा तुम्हाला पूर्ण व्हावी वाटत असेल, नोकरी प्राप्तीबद्दलची असेल किंवा तुमच्या घरातल्या काही अडचणी असतील, शारीरिक मानसिक तुम मानसिक तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची इच्छा असेल तर ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि असा हा एक दिवा सुद्धा तुम्हाला आवर्जून औदुंबराच्या वृक्षाखाली आज लावायचा आहे. तर पहा, तुमच्या घराजवळ औदुंबराचा वृक्ष नसेल किंवा उंबराचा झाड नसेल तर अशा वेळेला हा दिवा कुठे लावायचा आहे, तर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटो समोर सुद्धा लावला तरीही चालेल. पण तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा की हा दिवा उंबराच्या झाडाखालीच लावाल. स्वामींच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दोन्हीही सांगितलेले उपाय अतिशय प्रभावी आहेत आणि दोन्ही उपाय तुम्हाला आज आवर्जून करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.